नमस्कार मंडळी, तुमचं Sunanda किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण स्पेगेटी पास्ता कसा बनवतात ते बनवूया. त्यासाठी मी इथं साहित्य घेतलंय. स्पेगेटी पास्ता घेतलाय, dark soya sauce, chilli sauce, Schezwan चटणी, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेलं लसूण, तीन लसणाचं कापड आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं पाणी ठेवलंय. पाणी मस्त उकळ आलंय पाण्याला. त्यात आपल्याला हा स्पेगेटी पास्ता टाकून द्यायचा आहे. त्यात थोडं मीठ आणि थोडं तेल. त्याला मस्त आपण पाच ते दहा मिनिटापर्यंत शिजू देऊ. बघा तर मंडळी, मस्त दहा मिनिटात आपला स्पेगेटी पास्ता शिजून तयार आहे. आता आपण मस्त एका भांड्यात काढून घेऊ त्याला. इथं मी एक कढई घेतली, कढई मस्त तापली. त्यात आता मी थोडं तेल टाकते, चार चमचे, थोडंसं बटर. बटर टाकल्यानंतर बारीक चिरलेला लसूण, लसूण मस्त लालसर झालाय. आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. आता आपल्याला मस्त दोन ते तीन मिनिटांसाठी गोल्डन कलर येईपर्यंत होऊ द्यायचं आहे. बघा तर मंडळी, आता मस्त कांदा लालसर झालाय. आता आपल्याला शेजवान चटणी टाकायची आहे, Chilli sauce, dark soya sauce. आता मस्त दोन मिनिटांसाठी होऊ द्यायचं आहे त्याला. मग त्यानंतर आपल्याला स्पेगेटी पास्ता टाकायचा आहे. बघा तर मंडळी, आता दोन मिनिट झालेत. आता आपण स्पेगेटी पास्ता टाकून घेऊ त्यात आणि मस्त एकजीव करून घेऊ.
बघा तर मंडळी, मस्त आपला स्पेगेटी पास्ता दोन मिनिटापर्यंत होऊ दिलाय. आता त्यात चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स थोडा आणि थोडा ऑरिगॅनो टाकून घेऊ. मस्त तीन मिनिटापर्यंत होऊ देऊ आपण. अजून गॅस स्लो करायचं. बघा तर मंडळी, किती मस्त असं स्पेगेटी पास्ता बनवून तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा अशा प्रकारे. आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.